ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत दिंडोरी प्रणित सेवा मार्गाच्या वतीनं दत्त जयंती उत्साहात साजरी. दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात नदीवेस नाका इचलकरंजी तसेच मधुबन जवाहर नगर कबनूर येथील सेवा केंद्रात देखील श्री गुरुदत्त जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग नदीवेस नाका यांच्या वतीनं श्री दत्त जयंतीनिमित्त वीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर या कालावधीत श्री गुरुचरित्र पारायण, अखंड नाम जप, यज्ञ याग सप्ताह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. हजारो भाविक सेवेकरी श्री दत्त जयंती सोहळ्यात सहभागी झाले होते. श्री गुरुचरित्र पारायण तसेच दररोज एक याप्रमाणे श्री गणेश याग, मनोबोध याग, श्री चंडी याग, श्री गीताई याग, श्री स्वामी याग, श्री रुद्र याग, श्री मल्हारी याग संपन्न झाले. तसेच सप्ताह कालावधीत संपूर्ण दिवसभर महिलांचे तर रात्रभर पुरुष सेवेकरी यांच्या वतीनं अखंड प्रहरीची सेवा करण्यात आल्या. मंगळवारी सव्वीस डिसेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजता श्री दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. नदीवेस नाका सेवा केंद्रात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या हस्ते आरती करण्यात आली. महाआरतीस भाविक सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान बुधवारी सत्तावीस डिसेंबर रोजी सत्यदत्त पूजन होऊन सोहळ्याची सांगता होणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची त्रिकाळ आरती तसेच मानवीय जीवनातील विविध समस्यांवर आध्यात्मिक सेवेतून विनामूल्य मार्गदर्शन करण्यात येत आहे. त्याचा लाभ घेण्याचं आवाहन सेवा केंद्राच्या वतीनं करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.